Hi friend, welcome back to my channel. तर आमच्या पिवडीला मी पिशवी भरून पाठवली होती डोमगावला तिच्या आत्याकडे. ते काय ती गेली नाही, माघारी पळून आली रडून रडून. आता माझी जायची पंचायत झाली का नाही, मी आतापर्यंत गेले असते बार्शीला दवाखान्यात माझ्या आईकडं. माझी बहीण यायची होती वापस, तर ती मी इथंच आहे आणखीन. आमचा पप्या तोंड झाकून घेतोय सारखं उठलं की सुटलं. बहिणा बहिणीला फोन केला होता, ती अजून दोन तीन दिवस सोडत नाही म्हणजे उद्या आठ दिवस होते ॲडमिट करून. आणि तिला मी विचारलं आई बरी आहे का नाही, तर ती म्हणली बरी आहे थोडीशी, म्हणजे थोडी कंडिशन हार्ड आहे म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे. आणि ती रडत होती माझी बहीण फोनवर. ये मांटीन पप्पा पाहिलं नाही. काय म्हणले होते? हो
सराई तिथं ऐकण्या.
हो, काय ते येड्यासारखं काय विचार येते डोक्यात माझ्या. तर आम्हाला आईनं शाळाही शिकवली थोडी थोडी, भावाला बी शिकवली, बहिणीला काही शिकवली नाही शाळा. आमच्या दोघी दोघी जणीला आणि एका भावाला, दोघांना शाळा शिकवली. तर मी म्हणलं होतं ती बी कशी बशी शाळा शिकली, आईला भांडून भांडून शाळा शिकली. नाही तर कोणाच्या बी गळ्यात आमची आई कुणाच्या बी गळ्यात बांधून द्यायची, कुणासंग बी लग्न कर म्हणायचे. त्याच्यामुळं शाळा शाळा शिकायची शाळा शिकायची म्हणून लय दिवस बसले. मग आईचंच ऐकलेलं बरं होतं, आहे का नाही पप्प्या?
होय.
दारुड्या पिवड्या पिदड्या संग लग्न केलं असतं, कोणाच्या बी गळ्यात बांधून दिलं असतं, कोणाच्या बी गळ्यात मग लग्न करायला पाहिजे होतं मग तुझ्या आईसारखं. तुझे पप्पा कामच करत नव्हते तुझे वडील, तुझ्याच जीवावर खायचे प्यायचे.
करीत होतो काम.
आता आता करत होतं, पहिले तर लय मारायचं सगळं, हात पाय सुजूस तर मारत होतं. आणि त्यांचं बघून माझे मे त्यांचं वनवास आहे दोघीचं बहिणी बहिणीचं बघून माझं मी लग्न म्हणजे लव्ह मॅरेज करून घेतलं. आणि आता वाटतंय आईनं आईच्या सांगण्यानुसार लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. दारुड्या पिदड्याच्या गळ्यात बांधून दिलं असतं, मी केलं असतं लग्न तर झालं असतं, ऐकलं असतं तर. त्यांनी अरेंज मॅरेज करून दिलं ह्याच्या पप्पा संग, आई माझ्या बहिणीचं. संसार काही शेवट झाला नाही, निम्यातनं गेलं. तर बारक्या बहिणीचं अरेंज मॅरेज आहे, तिचा नवरा दारू पिऊन कुठं बी पडतंय, मार मारतंय. मी लव्ह मॅरेज केलं तर आमचा नवरा काय दारू पित नाही, काय पित नाही, कामाला काम करतंय की घरी येतंय, बस चांगलं आहे थोडं म्हणायचं. कामाला जातेत घरी येतेत, चांगलं सांभाळतेत. दवाखाना ही काय असलं आजारी पडलं तर करते दवाखाना ही, खायला प्यायला असतंय.
जर आईचं ऐकावं म्हणलं, आईचं ऐकावं म्हणलं तर दारुडा पिदड्याच्या गळ्यात बांधून दिलं असतं, करा करायला पाहिजे होतं लग्न. मग अजून रडगाणं सुरू झालं असतं माझं बी. करायला पाहिजे होतं ना दारुड्या पिदड्या संग लग्न मग मी.
मग काय?
मग काय म्हणतंय बघा. मग तुझ्या आईसारखं झालेलं बरं होतं का सांग?
नाही.
हा मग
नाही करायला पाहिजे होतं लग्न दारू पिल्याचं.
हा त्याच्या मम्मीने केलं बाबा दारुड्या संग लग्न. दारुडं नाही कधी तर प्यायचं, पण कामच करत नव्हतं, मारत होतं लई, अशी परिस्थिती होती. त्याला पप्प्याला म्हणलं म्या मग अशी व्हिडिओ काढायच्या आधी पप्प्या म्हणलं म्या उगाच्या उगं ही शाळा शिकले पुढं, त्यापेक्षा आईनं ज्या ज्या संग लग्न करून दिल त्या संग लग्न करायला पाहिजे होतं. दारुड्या पिदड्या संग हमखास दारुड्या पिदड्याच्या गळ्यात पाडलं टाकून दिलं असतं. <clears throat> जिथं हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायची प्रथाच नसते तसं म्हणायला आपण, पण माणूस देतच असते थोडंफार का होईना असं. लेकीचा संसार अर्धा संसार आई वडील करत असते. भांडी बिंडी काय असेल ते देत असते, परंपरा आहे ती. हुंडा नका का देणं, पण चांगलं स्थळ बघून दे दिलं तर. <coughs> नोकरी असायला पाहिजे होती बाबा आज मला, दिला असता आईला पैसे लगेच दवाखान्याला. नोकरी नाही काय नाही, आहे का नाही, गाढवाने शिकत बसले उगाचच. परत शिकत बसले असते अजून पुढं, नोकरीच्या नादात बसले असते, परत वाटतं अजून माझ्या मोठ्या भावासारखं बसले असते तशीच पडत. माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं नाही अजून, पंचेचाळीस वर्षाचं आहे. विचार झालाय का हो? झालाय का?
नाही झालं लग्न आणि ते.
नाही झालं लग्न. मग तसं बी वाटतंय अजून पड पडले असते मीच तशीच. दोन्हीकडून वाटतंय, काय कळतच नाही, डोकं चलत नाही. बरं झालं ते झालं माझं, जाऊ द्या, पण पोरांनी तर लक्ष द्यायला पाहिजे होतं आईकडं. माझं लग्न झालं त्याला सात वर्ष झालं, सात वर्ष माझा मोठा भाऊ तिच्यापाशी होता, मग त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, त्यांनी लक्ष दिलं नाही कडून.
खाऊ पिऊ घातलं नाही.
हा खायला प्यायला घातलं नाही तिला. मी पण गेले होते ना माया माहेरी पिवडीच्या टायमाला डिलिव्हरी होऊन, त्यावेळेस माझ्यासमोरच ती काय करायचा, मला तर घालतच नव्हता खायला प्यायला, म्हणा खायच्या प्यायच्या गोष्टी कुठं काढायच्या असतात का, पण डिलिव्हरी झाल्यानंतर घालतेत खायला प्यायला. आणि तिला ती कामाला न्यायचं, माझी डिलिव्हरी झालेली असतात सुद्धा. आणि माझी संगोपन करायला, माझी देखभाल करायला कुणीच नव्हतं मायापाशी. मी दिवसभर एकटी, मग सहा दिवस झाले की माझी मीच कपडे धु धुतली, मग सगळं गार पाण्यात हातबीत घातलं, सगळं सगळं केलं. मग ती तिला मग भाऊ माझा आईला टॉर्चर करत होता, ही काम कर ती काम कर शेतातलं. मग आई मला करायची तशी, तुझं तू कर म्हणायची. मग असं व्हायचं. मग आपल्या आपल्या लेकरांना आईवडिलांनी संस्कार लावायला हवेत, चांगले संस्कार देणं फार गरजेचं आहे.
शेती, घरदार सगळं बिना लग्नाच्यानी दोघं भावाभावांनी आपापल्या नावावर करून घेतली. आपल्या स्वतःच्या नावावर ठेवावं आईवडिलांनी. लेकरांचा काहीच अधिकार नसतो त्या प्रॉपर्टीवर, माहिती का कायद्यानात खरं तर आईवडिलांच्या प्रॉपर्टीवर.
हो, काहीच नसतं अधिकार खरं.
जाऊ दे बाबा आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी उद्या जाते हॉस्पिटलमध्ये माझ्या बहिणीबरोबर. आम्हाला फार मदतीची गरज आहे, प्लीज सगळ्यांनी मदत करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.